तर काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde महापरिनिर्वाण दिनाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी वर्षा बंगल्यावरती बैठक घेणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी समोर येते. दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित राहण्याचीही शक्यता आहे. आज दुपारी 2 वाजता ही बैठक होईल असं कळतंय. या बैठकीमध्ये सत्ता स्थापनेबाबत काय निर्णय होतो, काय चर्चा होते हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, आज वर्षावर दुपारी बैठक होणार असं कळतंय.
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर 4 दिवसापासून काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून कुठल्याही बैठका घेण्यात आल्या नव्हत्या. मात्र आज जर बघितलं तर आज eknath shinde यांच्या माध्यमातून 2 वाजता, कारण ते काळजीवाहू मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज 2 वाजता महापरिनिर्वाण दिनासंदर्भातल्या काही महत्वाच्या बैठका, त्याच्या आयोजनासंदर्भातल्या आढावा घेण्यासाठीच्या बैठका आयोजित करण्यात आलेल्या आहे आणि या बैठकीला दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असतील असं सांगितलं जातं. आपण सगळं जर बघितलं सध्या तर ही शासकीय बैठक जरी असली तरीही 3 महायुतीतील प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं स्वाभाविकच या बैठकीत राज्यात ज्या घडामोडी गेल्या 4 दिवसापासून सुरू आहे, त्यासोबतच परवाच्या दिवशी राज्यामध्ये जे सत्ता स्थापन होऊ घातलेलं आहे या पार्श्वभूमीवर महत्वाची चर्चा होऊ शकते. कालपर्यंत eknath shinde यांनी कुठल्याच पद्धतीने कुठल्याही बैठकांमध्ये सहभाग घेतला नव्हता, कोणाच्या भेटीगाठी देखील घेतल्या नव्हत्या. मात्र भाजपाच्या वतीनं काल गिरीश महाजन यांना दूत म्हणून पाठवण्यात आलं होतं आणि eknath shinde यांची समजूत काढावी, नाराजी दूर करावी यासाठी गिरीश महाजन गेले होते. त्यामुळे गिरीश महाजन यांच्या कालच्या भेटीला यश मिळतं का हे आजच्या बैठकीत स्पष्ट होईल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.